ना वय परत येतं ना गेलेली वेळ हाती, उरतो केवळ आठवणींचा खेळ. वाढत्या वयाबरोबर नात्यांचं समीकरण बदलत जातं सारं काही. नकळत मग हे वयच हिसकावून घेतं. उथळ वयातलं पाखरू प्रौढ जबाबदारी घेतं. जगण्याच्या या खेळात जगणंच हरवून जातं. स्वप्न आणि जबाबदारीच्या तराजूत कष्टानं सारं कमवता येतं. मरता मरता मन म्हणतं एक क्षण स्वतःसाठी जगायला हवं होतं. तर नमस्कार मंडळी, कसे आहात सर्व? मस्त मजेत आहात ना? सकाळी सकाळी मस्त अशी गोड शब्दांनी सुरुवात केलेली आहे. सकाळचं वातावरण मस्त असं गुलाबी थंडीने सुरू झालेलं आहे. आकाशात मस्त गुलाबी गुलाबी असं कलर आलेला आहे आणि झाडं पण एकदम असे बोलके झालेले आहेत. म्हटलं चला तुम्हाला थोडंसं फ्रेश करूया आणि दिवसाची सुरुवात करूया.
खूप थंडी आहे ना भाऊ? नाही, खूप थंडी आहे. याची तयारी करून दिली, दीदी गेली केव्हाची. आता याची तयारी करून दिली, याची रिक्षाची वाट बघतो. सिलेंडर पण संपलं, शेगडीवरच आज चहा करावा लागेल. आहे ना बेटा, खूप थंडी आहे ना? काल कुठे लागलं भाऊला? येते इकडं, इथे लागलं ना. अजून तर आता शेगडीवर पाणी ठेवलेलं आहे. खूपच थंडी आहे. मी आंघोळ केली, दीदी गेल्यानंतर मी लगेच माझं आवरून घेते. आता इथे पाणी तापवायला ठेवलेलं आहे.
दिवेश गेला, दिवेशला बाय केलं. सकाळी इतकी थंडी आहे ना, भरपूरच थंडी आहे आमच्याकडे सुद्धा. तर त्याच्यामुळे त्याला स्वेटर घालून दिलं आणि आत्ताच घेतलेलं होतं त्याचं स्वेटर, म्हटलं घालून घे आणि वाट बघतोय. इथे बाहेरच निघालं तरी खूप थंडी वाजते आणि घरातलं आवरलं नाही तोपर्यंत बघा सकाळी सकाळीच हे लाईट बसवणारे आले होते. तर खूप दिवसापासून आम्ही वाट बघत होतो. दिवाळीच्या अगोदरच सगळं डेकोरेशन करायचं होतं, लाईट सगळ्या फिटिंगच्या बाकी होते, पेंडिंग कामं ते करून घ्यायचे होते. पण हे लोक ना आज येतो उद्या येतो असं करून करूनच पूर्ण म्हणजे दिवाळीत अशीच घालवली त्यांनी. आमचं जे स्वप्न होतं सजावट करायचं ते राहूनच गेलं. म्हटलं हे सजावट करेल ते. हा आरसासुद्धा आत्ताच त्यांनी बसवून दिलेला आहे, तो सुद्धा पेंडिंगच होता. आम्ही दिवाळी अगोदरच म्हणजे दिवाळीच्या अगोदरच सगळी खरेदी करून ठेवली होती. फक्त ह्या व्यक्तीची म्हणजे वाट एवढी बघत होतो ना, कारण ह्या माणसालाच दिलेलं होतं सगळं काम घरातलं, इलेक्ट्रिक फिटिंग करायचं. तर त्यांनी अजून दुसरीकडे काम घेतलं असेल म्हणून काय ते आले नव्हते, ते दुसरीच कामं पूर्ण करत बसले होते. कारण दिवाळीच्या पिरियडमध्ये ना सगळ्याच लोकांना वाटतं की आमचं काम पूर्ण करा, आमचं काम पूर्ण करा. मग आम्हीही जास्त फोर्स नाही केला. तर मग दिवाळीला आम्ही असंही गावालाच निघून गेलो होतो, त्याच्यामुळे त्यांना काही आम्ही एवढं जोर दिला नव्हता. म्हटलं जेव्हा येतील तेव्हा येतील. पण आमची पण इच्छा होती की दिवाळीच्या अगोदर व्हायला पाहिजे, पण तसं काही झालेलं नव्हतं. असो, ते आता काम करताय तोपर्यंत म्हटलं कपडे धुवून घेते, नाहीतर कपडेचं कसं आहे ते काम चालू नसतं तरी पण मी सगळ्यात अगोदर कपडेच धुवून घेते. ऊन आहे ना दुपारून लगेच सावली येते, त्याच्यामुळे ना सकाळीच ऊन असतं ह्या साईडला. आणि सगळं पॅक केलेलं आहे ना, त्याच्यामुळे थोडंसं ऊन कमीच पडतो, म्हणजे कपडे लवकर धुतले की सुकतात लवकर. त्याच्यामुळे म्हटलं कपडे धुवून घेते अगोदर आणि नंतर दुसरे कामं करते. आणि ह्या लोकांनी पण जास्तच मनावर घेतलेलं होतं यांचं काम पूर्णच करायचं म्हणून, कारण पेंडिंग ठेवलं होतं ना, त्यांनाच कसंच वाटत होतं. त्याच्यामुळे मग सकाळचे लवकर आले होते आणि संध्याकाळपर्यंत ते काम करत होते. आणि माझाही मी पसारा काढलेला होता. आता मार्गशीर्ष महिना काही दिवसात सुरूच होणार आहे ना, त्याच्यामुळेही मी खरं मला क्लीन करायचं होतं सगळं किचन घर असं. पण घरात तशी दिवाळीच्या अगोदर साफसफाई केलेलीच होती, पण आता ते लोक लाईट बसवताय तर घाण पडणारच होती. आणि सगळे लाईटीचे ते बॉक्स वगैरे सगळे हॉलमध्ये पडलेले होते आणि किचनमध्ये सुद्धा खाली लाईट बसवायची आहे ना, त्याच्यामुळे म्हटलं चला सगळं आवरून घेते आणि जे पण खराब वस्तू आहे त्या सगळ्या काढून टाकून देते, म्हणजे किचन जरा मोकळं चोकळं होईल. आणि त्याच्यामुळेच मग हे सगळा पसारा मी काढलेला आहे. आधी म्हटलं धुणं भांडे करून घेते, म्हणजे वेळ लागतो, हे दुसरे कामं एक्स्ट्राचे काढले ना तर जास्त वेळ लागतो, त्याच्यामुळे मग मी म्हटलं चला आधी कपडे टाकून देते, मुलं शाळेत गेले तोपर्यंत मग मी माझं आवरून घेते.
आवरता आवरता दीदीचं पार्सल आलं, पण तिला बघा कपडेसुद्धा चेंज केले नाही, तेवढ्यात तिने ओपन करायला घेतलेलं आहे. तर काय आहे ते तीच तुम्हाला दाखवणार आहे, दाखव.
तर हे स्किन केअरचं प्रोडक्ट तिने मागवलेलं होतं, खूप दिवसापासून चालू होतं की मम्मी हे मागून दे असं. तर हे आईस रोलर आहे, त्याच्यामध्ये पाणी भरायचं, फ्रीजरमध्ये ठेवायचं आणि तोंडाला फिरवायचं असं आहे ते. तर तिचं चालू होतं मला मागून दे, आता थंडी पण चालू झालेली आहे ना, तिची स्किन एकदम ड्राय आहे आणि वातावरण जसं बदलतं तसं स्किन म्हणा केस म्हणा खूप लगेच त्याचा फरक पडतो. आणि त्याच्यामुळेच मग दीदी म्हणे मम्मी मला मागून दे, तर हे असं मागून घेतलेलं आहे. तर तेच ती दाखवत होती मला, खोलू दे खोलू दे करत होती. मग खोलून बघितलं तर छान आलेलं आहे. म्हटलं तू तुझं बघत बस, मला माझं काम करू दे. आणि मग मी आली किचनमध्ये, तेवढ्यात दि दीदीला आणि दिवेशला लागली होती भूक आणि म्हटलं मी काही करत नाही बाई, तुझं तू कर. मग ती मॅगी बनवत होती, तर ती बनवत होती तोपर्यंत माझे मी कामं आवरत होते. मुलांना कसं दीदीला मी म्हणते की तू तुझं किरकोळ कामं आहेत ना गॅसवरचे ते करत जा, मग ती करून घेते. चपाती बनवता येते तिला, भाकरीसुद्धा बनवता येते, चहा तर एकच नंबर बनवते. मला फक्त तिच्याच हातचा चहा आवडतो, दुसऱ्या कोणाचाच हातचा चहा आवडत नाही. माझ्यासारखा चहा तीच बनवते, म्हणून मग तिलाच कधीतरी ठेवायला सांगते मी. आणि तिचं झालं आणि मी ओटा ओट्यावरचं जे सामान होतं ते सगळं काढून घेतलं आणि ओटा आता पूर्ण घासून घेते. घासल्याशिवाय ना माझं होतच नाही, म्हणजे असं क्लीन हो झालं असं वाटतच नाही मला, म्हणून आहे ना विम बारने पूर्ण असं घासून घेते. ही फरशी व्हाईट आहे ना तरीसुद्धा इतकी चिकट झालेली होती, दिसत नाही मोबाईलमध्ये, म्हणजे व्हिडिओ शूट करताना किंवा असंही एवढी खराब दिसत नाही.
जितकी खराब झालेली असते. तर इतकं पहिलेच मी ओट्यावर चढून अशी पुसून घेतली होती रुमालने, तर इतकी चिकट निघाली होती ना, पूर्ण असं आपण फोडणी देतो ना त्याच चिकटपणा खूप आलेला असतो खिडकीवर किंवा फरशीवर, ती सगळी आधी पुसून घेतली आणि त्याच्यानंतर आता हा ओटा पूर्ण विमबारने घासून घेतला की मस्त दिसतो. आठवड्यातून एकदा किंवा दोनदा अशी घासली की मग छान होतो, वरच्यावर पुसलं की होऊन जातं, क्लीनच दिसतो. तर इथे दोन खिडक्या आहेत ना, त्याच्यामुळे खूप घाण पण येते आणि तिकडनं असं पूर्ण घर झाडू मारला की किचनमध्येच झाडू मारून घेऊन आलं की मग परत धूळ तशीच होऊन जाते, त्याच्यामुळे ना किचन ओटा मला परत परत घासावा लागतो. चला, आणि ह्या महिन्यात तशी एवढी साफसफाई होणार नाही, कारण मार्गशीर्षचे गुरुवार चालू होतील ना, त्याच्यामुळे मग एकदा सगळं व्यवस्थित क्लीन केलं की मग आपल्याला थोडासा एक्स्ट्रा वेळ हवा असतो, तो म्हणजे पूजा करायला किंवा दुसरी सजावट असते मंदिरात, देवाऱ्यात, घरात असं, त्याच्यामुळे अगोदर क्लीन करून घेतलं की मग बरं पडतं. तर बेसिंगसुद्धा पूर्ण घासून घेते, नळंसुद्धा पूर्ण घासून घेते. एकदा सफाईला सुरुवात केली की मग नळ वगैरे काही सोडत नाही मी, नाहीतर मग ते बाकीच्या गोष्टी अशा क्लीन दिसतात आणि नळं तसेच राहतात, नळांवरसुद्धा पा पूर्ण असे पांढरे डाग पडतात, त्याच्यामुळे घासावेच लागतात. तर नवीनच आहे तरी पण लगेच खूप असं क्षारचं पाणी आहे ना आमचं, त्याच्यामुळे लगेच डाग पडतात.
सगळं बेसिंग वगैरे घासून घेतला आणि खिडकीची जी ग्रेनाईट होती तीसुद्धा घासून घेतली, तर मस्त चमकते. आणि नळंसुद्धा एकदा विमबारने घासले की असे नवेच्या नवे दिसतात, त्याच्यामुळे मग घासून ठेवलं की छान वाटतं. नाहीतर मग क्षारचा जर चर लागला ना, म्हणजे पांढरे असे व्हायला लागले ना, नंतर ते डाग असे डार्क झाले की अजिबात निघत नाही. लगेच वेळेवर सगळे घासले की मग व्यवस्थित राहतात, नाहीतर मग डायरेक्ट खडे टाईप असे होऊन जातात. त्याच्यामुळे तर आता इथे गॅस ओटा सगळा व्यवस्थित जो स्पंज आहे, स्पंजचा रुमाल त्याच्याने पूर्ण ड्राय करून घेते, म्हणजे पांढऱ्या पाण्याचं म्हणजे खाऱ्या पाण्याचं डाग उमटणार नाही. नाहीतर असं बी स्वच्छ धुतलेलं असलं ना, थोडेफार पाणी राहिलं की लगेच पांढरे डाग उमटतात, कारण बोरिंगचं पाणी असल्यामुळे ना खूप क्षारचं आहे, त्याच्यामुळे मग असं स्पंजच्या रुमालने व्यवस्थित असं पूर्ण ड्राय केलं की छान दिसतं. मग तुम्हाला दाखवते मी कसं झालं, किती पाणी निघालेलं आहे बघा. ते पिळलं तेव्हा त्याच्यातून भरपूर असं पाणी राहतं, गॅस ओट्यावर सुद्धा धुतो तेव्हा, आणि व्हायपरने व्यवस्थित असं निघत नाही, त्याच्यामुळे मग एकदा असं पूर्ण पुसून घेतलं की मस्त कोरडं आणि ड्राय होतं. तर बेसिंगसुद्धा मी अशी मधून पुसून घेते, नळं वगैरे सगळं पुसून घेते, म्हणजे पाण्याचे डाग ते कधीच पडत नाही आणि मग नवेचे नवे दिसतात. तर चला आता सगळं क्लीन करून घेतलेलं आहे.
चला आता संध्याकाळ झालेली आहे. आवरता आवरता संध्याकाळ झाली. बाजरीचं आणि गव्हाचं पीठ गाळून घेतलं. एकदाच गाळून ठेवलं की टेन्शन नाही राहत, मग सकाळी लवकर उठा, गाळा, परत कोंडा राहिला ना तो म्हणजे जाडसर भाग असतो, त्याच्यामुळे ना आळ्या होतात. त्याच्यामुळे मग गाळून ठेवलं की मग छान व्यवस्थित सगळ्या गोष्टी वेळेवर होतात. तर बाजरीचं पण एकदाच दळून आणते मी, म्हणजे थोडं कमी असतं गव्हापेक्षा आणि गव्हाचं जास्त असतं, कारण रोज डब्यासाठी चपात्या कराव्या लागतात त्याच्यामुळे. तर चला आता आवरून घेतलं आणि आता लाईट लावले. हे दोघं मॅगी खातायत, दोघांचं संध्याकाळी काही ना काही असतंच. दोघं बसलेत मॅगी खात. आता मी किचनचं लाईट लावते आणि तुम्हाला खालचं लाईट दाखवते मी. तर हे बघा, किचन खाली अशी लाईट लावलेली आहे, तर छान दिसते. रात्री लावून घेतो आम्ही, तुम्हाला बॅक कॅमेराने दाखवते मी.
तर खाली लाईट लावून बघितली तर छान दिसतोय किचन. ट्रॉल्या अजून पेंडिंगच आहेत, पण काही हरकत नाही, जेवढं झालं तेवढं बस आहे, पुरेसे आहे. तर कसा दिसतोय किचन मला कमेंट करून नक्की सांगा. आणि किचन ओटा धुतलेला आहे ना, त्याच्यामुळे एकदम नीट आणि क्लीन दिसतोय. सगळ्या गोष्टी आवरून केल्या की छानच होतो. तर चला माझा व्हिडिओ इथेच थांबवते, भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.